गलाई बांधवांच्या प्रश्नासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार आमदार गोपीचंद पडळकर. दुष्काळी पट्ट्यातील हजारो कुटुंब देशाच्या वेगवेगळ्या शहरात आणि खेड्यात गलाई व्यवसायाच्या निमित्तानं स्थिरावलेली आहेत. दुष्काळी परिस्थितीवर मात करत हिंमतबाज युवकांनी सोने चांदीच्या व्यवसायात आपलं नाव कमावलंय. गलाई बांधवांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याची आणि तुमच्या पाठीमागे म्हणून उभा राहण्याची भूमिका मी घेतलेली आहे. गलाई बांधवांचा प्रश्न सोडवण्यासाठी गलाई बांधवांच्या खांद्याला खांदा लावून ताकदीनं काम करणार आहे. त्यामुळे गलाई बांधवांच्या प्रमुख मागण्यांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून प्रश्न प्राधान्यानं सोडवले जातील, असे प्रतिपादन भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलंय. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या वतीनं नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू स्टेडियम ऑडिटोरियममध्ये आयोजित केलेल्या देशभरातील गलाई बांधवांच्या राष्ट्रीय महामेळाव्यात ते बोलत होते. यावेळी राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजयाताई रहाटकर, पुण्याचे आयकर आयुक्त नितीन वाघमोडे, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कॉमर्सचे संचालक दिनेश दुबे, दिल्ली मराठी प्रतिष्ठानचे संस्थापक वैभव डांगे, वनपर्यावरण जलवायू परिवर्तन संवर्धनचे अध्यक्ष राहुल द्विवेदी, भाजपा दिल्ली मराठी प्रकोष्ठचे अध्यक्ष नितीन सरदारे, भाजपा दिल्ली मराठी प्रकोष्ठचे प्रभारी महेंद्र लड्डा, श्री सिद्धिविनायक मंदिर मुंबईचे विश्वस्त राजाराम देशमुख, अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील, राष्ट्रीय महासचिव शंकर पवार यांच्यासह असोसिएशनचे सर्व पदाधिकारी व गलाई बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आता maharashtra आणि देशातले सगळे गलाई बांधव इथे एकत्रित आलेले आहेत. आणि अनिल सेठनी मगाशी बाहेर देताना सांगितलं की आम्हाला कशा पद्धतीनं वेगवेगळ्या एजन्सीचा त्रास होतोय आणि अत्यंत महत्वाचे, रोज कुणाच तरी कुणाच तरी फोन येत राहतात आपल्या दुकानदार मंडळींचे, सेठ लोकांचे, इथे इथं असं पोलीस आले, आम्ही त्यांचं सोनं घेतलं नाही तरी पण ते आम्हालाच अरेस्ट करायला लागले, आमच्याकडून सोनं वसूल करायला लागले. शंभर ग्राम तिथं रेकॉर्ड असलं, एक एक किलो जरी वसूल केलं तर त्यांची वसुली चालूच आहे. असे अनेक प्रकार तिथे घडतायत. कारण आता सगळ्यांना माहित आहे की दुकानदार जरा मालामाल माणूस आहे, ह्याला पकडला का काहीतरी आपल्याला फायदा होतोय. आणि म्हणून तुमच्या सगळ्या भावना राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांच्या माध्यमातून आपण केंद्र सरकारकडं त्या तुमच्या सगळ्या सूचना जशाच्या तशा पाठवण्याचं काम करण्याच्या दृष्टिकोनातून मी इथं आलोय. आपलं काही राजकीय स्टेज नाही, आपलं हे काही राजकीय स्टेज नाही, पण तुम्ही सगळे राजकारण केल्याशिवाय गप्प बसत नाही, हे पण मला माहित आहे. कारण हे जरी राजकीय स्टेज नसलं तरी राजकारण करणारी सगळी मंडळी इकडं आणि इकडं बसलेली आहेत, त्याची मला जाणीव आहे. कारण गावाला तुम्ही कधीतरी येता, पण आल्यानंतर सगळी खळबळ करून जाता, हे पण मला माहिती आहे.
बरोबर? सरपंच कोणाला करायचं, झेडपी सदस्य, आता तुम्हाला वेध लागले सुप्रीम कोर्टाचे परवा निकाल झाल्यानंतर तुम्ही फक्त शरीरानंच तुमच्या दुकानात आहात, तुम्ही मनानं सगळे तुमच्या गावाकडे आहे. झेडपीच तिकीट कुणाला मिळवायचं आहे, कुणाला तिकीट मिळाल्यावर कुणाला निवडून आणायचं आहे, पंचायत समितीचा सभापती कोण झाला पाहिजे, गावचा सरपंच कोण झाला पाहिजे, आमदारकी तर आता आता झाली, तुम्ही काय करायचं करून टाकलंय आता, परंतु आता पुढच्या तुम्ही तयारीला लागलेला आहे. राजकारण जरी तुमचा भाग नसला तरी राजकारण काय करायचं ह्याचं सगळं गणित हे तुमच्या सगळ्यांच्या हातात आहे. म्हणून मी आज तुमच्या भीतीपोटी आलोय, प्रेमापोटी तर आलोयच आलोय. काय माझं प्रेम तुमच्यावरती आहे, तुमचं सगळ्यांचं माझ्यावरती नसलं तरी मी तुमच्या प्रेमापोटी पण आलोय, त्याच्यापेक्षा जास्त भीतीपोटी आलोय अनिल सेठ. कारण तुम्हाला माहित आहे आता पुढे निवडणुका आले, तुम्ही गडबड करू शकता, म्हणून हात जोडून विनंती तुम्हाला सगळ्यांना करायला आलोय की जास्त गडबड तेवढी करू नका. तुमच्या जेवढ्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जे काही करावं लागेल ते मी तुमच्या खांद्याला खांदा लावून करणार, तुमच्या बरोबर ठामपणे उभा.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.